Ahmednagar जिल्ह्यातलं महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलं. पाच चार तीन असं होणार जागा वाटप. नगर शहर, श्रीगोंदा, कोपरगाव या तीन शरद पवारांच्या जागा त्यांच्या हातातून जाणार. पहा कोण कुठे उभे राहणार. लोकसभेच्या यशानंतर महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकाही आता एकत्र लढवणार हे आता स्पष्ट होत आहे. शरद पवार गट, ठाकरे गट व काँग्रेसमध्ये विधानसभेच्या जागा वाटपासाठी प्राथमिक बैठकाही सुरू झाल्या. नगर जिल्ह्यात लोकसभेच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. विद्यमान आमदारांचं बलाबल व पक्षाची ताकद लक्षात घेता नगर जिल्ह्यातील बारा जागांचं पाच चार तीन असं जागा वाटप होण्याची दाट शक्यता आहे. कोणत्या गटाला किती जागा व संभाव्य उमेदवार कोण असतील याच विषयाचा Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोर. नगरी राजकारणातल्या खाचाखोचा, पडद्या पुढच्या आणि पडद्यामागच्या नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, केंद्रात मोदी सरकार आले, मात्र लोकसभा निवडणुकात महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला. Ahmednagar जिल्ह्याचा विचार केला तर नगर दक्षिणेत निलेश लंके व शिर्डीत भाऊसाहेब वाकचौरे हे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार दणदणीत विजयी झाले. एक वेळ महायुतीच्या बाजूने असलेलं वारं शेवटच्या टप्प्यात फिरलं आणि महाविकास आघाडीला फायदा झाला. पक्षांतर्गत तोडीफोडीनंतरची शिवसेना व राष्ट्रवादीची ही पहिलीच निवडणूक होती. मात्र या निवडणुकीने शरद पवार गट व ठाकरे गटाला नवीन संजीवनी दिली. लंके व वाकचौरेंच्या विजयाचे अंतर जर आपण पाहिले तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते जे काही आहेत ते विधानसभेलाही हत्तीच्या बळानं काम करतील असं दिसतंय. दुसरीकडे सहानुभूतीचा टेम्पो कायम ठेवण्यासाठी महाविकास आघाडी कामाला लागली. नगरमधील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे पवार गटाचे नेते निलेश लंके व ठाकरे गटाचे नेते शंकरराव गडाख यांना हाताशी धरत लवकरच व्यूहरचना आखण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यातील बाराही विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या बाराही मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. महाविकास आघाडी व महायुती या दोन्हीकडे अशी स्थिती आहे. जागा वाटपानंतर बंडखोरीची शक्यताही वाढणार आहे. महाविकास आघाडीचे जागा वाटप कसे होणार हे पाहण्यासाठी आपल्याला अगोदर विद्यमान आमदार कोण आहेत ते पाहावे लागेल. कोणत्या पक्षाची आणि किती ताकद आहे हे देखील पाहावं लागेल. Ahmednagar जिल्ह्यामध्ये शरद पवार गटाकडे राहुरीचे प्राजक्त तनपुरे व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार असे दोन आमदार आहेत. आमदारकीचा राजीनामा देऊन खासदार झालेले निलेश लंकेही शरद पवार गटात आहेत.
काँग्रेसकडे संगमनेरचे बाळासाहेब थोरात व श्रीरामपूरचे लहू कानडे असे दोन आमदार आहेत. म्हणजे काँग्रेसकडे दोन आमदारांचं बलाबल आहे. ठाकरे गटाकडे एकही आमदार नसला तरी नेवाशाचे शंकरराव गडाख यांनी सध्या शिवबंधन हाती बांधलंय. हा सगळा विचार केला तर महाविकास आघाडीकडे फक्त पाच विद्यमान आमदार आहेत. आता पारनेर वगळता उर्वरित सहा विधानसभा मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकाच्या पारंपरिक पक्षाला जागा देण्यात येणार आहेत. हे ठरलं नसलं तरी असंच होण्याची दाट शक्यता आहे. आमच्या म्हणजेच Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरच्या अंदाजानुसार राहुरी, कर्जत जामखेड, पारनेर या हक्काच्या तीन जागांसह शेवगाव पाथर्डी व अकोला अशा पाच जागा शरद पवार गटाच्या वाट्याला येण्याची दाट शक्यता आहे. नगर शहर विधानसभेची जागाही शरद पवार गट मागू शकतो, परंतु जागा वाटपात एक पाऊल मागे यावं लागतं. येथील ठाकरे गटाची ताकद जर आपण पाहिली तर त्यानुसार ती जागा त्यांनाच सोडण्याची शक्यता वाटते. ठाकरे गटाला नगर शहरासह श्रीगोंदा, नेवासा येथील जागाही मिळू शकतात, तर काँग्रेसला त्यांच्या हक्काच्या संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव व राहत्याची जागा दिली जाऊ शकते. म्हणजेच शरद पवार गट काँग्रेस ठाकरे गटाला पाच चार तीन असं जागा वाटप होऊ शकतं. यात कोपरगाव व राहता या दोन्ही जागांमध्ये काँग्रेस व ठाकरे गटात जागांची अदलाबदल होऊ शकते. याचं कारण असं की राहत्यात विखेंविरोधात पूर्वापार काँग्रेस जागा लढवत आले, मात्र तेथे विखेंविरोधात यावेळी प्रभावती घोगरे यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांचे ठाकरे गटाशी संबंध पाहता राहत्याची जागा ठाकरे गटाला व कोपरगावची जागा काँग्रेसला जाण्याची शक्यता आहे. असं जर झालं तर थोरातांचे कोल्हे कुटुंबियाशी सध्या जे काही संबंध आहेत ते ऐनवेळी कोल्हेही काँग्रेसमध्ये येण्याची किंवा काँग्रेसची वाट धरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असतील हे आपण एकदा पाहूया. शरद पवार गटाकडून राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे, कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार, तर पारनेरमध्ये राणीताई लंके यांच्या नावावर सध्या तरी शिक्कामोर्तब होऊ शकतं. शेवगाव पाथर्डीत प्रताप ढाकणे यांचे नाव आता सध्या फायनल झाल्याचं समजतंय. फक्त अकोल्यात मात्र जर तरचा खेळ होऊ शकतो. येथे सुनीता भांगरे किंवा अमित भांगरे यांचे पारडे सध्या जड आहे. दुसरीकडे तिरंगी लढत टाळायची असेल तर शरद पवार हे ऐनवेळी वैभव पिचडांनाही आपल्याकडे घेऊन येऊ शकतात, त्यांना आपल्याकडे येण्याची संधी देऊ शकतात.
काँग्रेसकडून संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व श्रीरामपुरामध्ये लहू कानडे यांचे तिकीट फिक्स मानले जाते. फक्त राहता की कोपरगाव या जागा वाटपाच्या खेळानंतर किंवा या जागा वाटपाचा घोळ मिटल्यानंतर ते त्यांचा उमेदवार समोर आणतील. आता ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार कोण असतील ते पाहू. खरं तर ठाकरे गटाला मिळालेल्या जागा वाटपानंतरच बंडखोरांचा ट्विस्ट समोर येईल, कारण ठाकरे गटाला नेवाशासह नगर शहर व श्रीगोंदा अशा तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. आता नेवाशाचा जर विचार केला तर नेवाशामध्ये ठाकरे गटाकडून शंकरराव गडाख हे फिक्स समजले जात आहेत. फक्त श्रीगोंद्याची जागा ठाकरे गटाला गेली तर तेथे मात्र बंडखोरी होण्याची शक्यता आहे. श्रीगोंद्यामध्ये शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल जगताप व काँग्रेसचे घनश्याम शेलार हे इच्छुक आहेत. ठाकरे गटाकडून साजन पाचपुते यांचा दावा राहील. अशा वेळी जगताप व शेलार काय करतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नगर शहरातही असंच काहीसं होण्याची शक्यता आहे. नगर शहरामध्ये काँग्रेसचे किरण काळे व शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांची नावं सध्या चर्चेत आहे. पण ही जागा ठाकरे गटाला गेली तर तेथेही जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम आदींची नावे आघाडीवर आहेत. नगर शहर व श्रीगोंद्यातली नाराजी व बंडखोरी महाविकास आघाडीच्या नेत्यांची डोकेदुखी वाढवणारी ठरेल हे नक्की. आता इतर तालुक्यात मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना जास्त त्रास होणार नसल्याचं दिसलंय. आम्ही मांडलेले विश्लेषण व अंदाज तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुमच्या तालुक्यात कोण उभं राहू शकतं, कोण इच्छुक आहे हे देखील आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.